खेडच्या राजकारणाला विधानसभेनंतर लगेच कलाटणी. तालुका बाजार समिती संचालक राक्षेंचे पद धोक्यात. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. खेड तालुक्याच्या राजकारणाला विधानसभा निवडणुकीत कलाटणी मिळाली. युतीतील राष्ट्रवादीचे उमेदवार, विद्यमान आमदार आणि अजित पवारांनी मंत्री करण्याचा शब्द दिलेले दिलीप मोहिते पाटील यांचा आघाडीतील शिवसेनेचे बाबाजी काळे यांनी पराभव केला. त्यानंतर काही दिवसातच तेथील राजकारणाला काल आणखी एक कलाटणी मिळाली. खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अशोक राक्षे यांचे आर्थिक दुर्बल घटकाचे EWS प्रमाणपत्र तहसीलदार ज्योती देवरे यांनी काल रद्द केले. त्यातून मोहिते विरोधी गटाला दणका बसला. 10 ऑक्टोबर रोजी झालेल्या बाजार समितीच्या सभापती उपसभापती निवडणुकीत मोहितेंचे विरोधक 10 वर्षानंतर पुन्हा एकत्र आले. त्यामुळे मोहिते गटाचा सपशेल पराभव झाला, कारण त्यांनी उमेदवारच न दिल्याने ही निवडणूक बिनविरोध झाली. तेथे खेडच्या राजकारणाला पहिली कलाटणी मिळाली. नंतर नुकत्याच झालेल्या विधानसभेला मोहिते विरोधकांची एकी कायम राहिल्याने त्यांचा विजय तर मोहितेंचा पराभव झाला. तेथे दुसऱ्यांदा तालुक्यातील राजकारण फिरले. 2014च्या विधानसभेलाही मोहिते विरोधक असेच एकवटले होते. त्यामुळे तेव्हाही मोहितेंचा पराभव होऊन शिवसेनेचे सुरेश गोरे निवडून आले होते. दरम्यान विधानसभा निवडणुकीतील कलाटणीनंतर काही दिवसातच खेडच्या राजकारणाला काल पुन्हा कलाटणी मिळाली, कारण मोहितेंच्या गोटातून विरोधकांकडे गेलेल्या राक्षेंचे EWS प्रमाणपत्र रद्द करण्यात आले. राक्षे व इतर काही संचालक बाजार समितीच्या सभापती उपसभापती निवडणुकीत विरोधकांना मिळाल्याने मोहितेंना पराभवाचे तोंड पाहावे लागले होते. उत्पन्नाचा दाखला व त्या आधारे घेण्यात आलेले EWS certificate bogus असल्याचे सांगत ते रद्द करण्यात आल्याने राक्षेंचे संचालक पद आता धोक्यात आले. ते झाले तर बाजार समितीच्या इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या संचालकाचे पद रद्द होणार आहे. दरम्यान तहसीलदारांनी आपल्या निकालाचा अहवाल खेड पोलीस ठाण्याला देत राक्षेंविरुद्ध बनावटगिरी केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. त्यानुसार तो नोंदवण्यात आला असून तपास सुरू केल्याचे खेड पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रभाकर मोरे यांनी आपला आवाजला सांगितले. तहसीलदारांचा हा रिपोर्ट जिल्हा उपनिबंधकांना सादर केल्यानंतर त्यांच्या आदेशावरून बाजार समिती सचिव राक्षेंविरुद्ध कारवाई करू शकतात. मात्र अद्याप तसा आदेश आला नसल्याची माहिती खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव बाळासाहेब धंद्रे यांनी दिली. दरम्यान तहसीलदारांच्या निर्णयाला राक्षे आव्हान देण्याची शक्यता असल्याने तुर्तास त्यांचे संचालक पद शाबूत राहणार आहे. वार्षिक उत्पन्न 42,000 असल्याचे स्वयं घोषणापत्र राक्षेंनी केले. त्या आधारे त्यांनी EWS certificate घेतले. आर्थिक दुर्बल घटकातून तालुका बाजार समितीची निवडणूक लढवत ते संचालक झाले. मात्र त्यांच्या या उत्पन्न आणि आर्थिक दुर्बल घटक प्रमाणपत्राला माजी आमदार मोहितेंच्या शेल पिंपळ गावातील एका महिलेने आक्षेप घेत प्रांत यांच्याकडे तक्रार केली. त्याची सुनावणी परवा तहसीलदार कचेरीत होती, पण त्या संदर्भातील नोटीस आदल्या दिवशी राक्षेंना देण्यात आल्याने त्याला बाजार समिती सभापती विजयसिंह शिंदे पाटील, ठाकरे शिवसेनेचे खेड उपशहर प्रमुख संजय घनवट यांनी आक्षेप घेतला. त्यामुळे सुनावणीत अडथळा आला. दरम्यान राक्षेंच्या वकिलांनी मुदत मागून घेतली. त्यामुळे काल पुन्हा ही सुनावणी झाली. त्यावेळी मात्र तहसीलदारांपुढे होणाऱ्या या सुनावणीलाच राक्षेंच्या वकिलांनी हरकत घेतली. त्यामुळे राक्षेंच्या EWSला आक्षेप घेतलेल्या महिलेचे वकील निलेश आंधळे यांची बाजू ऐकून घेत एका दिवसात तहसीलदार देवरेंनी निकाल दिला. राक्षेंचा उत्पन्न व EWS certificate bogus असल्याचे सांगत ते त्यांनी रद्द केले. दरम्यान आदल्या दिवशीच्या सुनावणीत कामकाजात व्यत्यय आणणाऱ्या घनवटांविरुद्ध तहसीलदार स्वतः रात्री पोलीस ठाण्यात गेल्या आणि त्यांनी तक्रार दिली. त्यानुसार घनवट यांच्याविरुद्ध अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. खेडमधील या बदलत्या राजकारणावर आपल्याला काय वाटते याविषयीच्या आपल्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.